आपल्याला झटपट स्वयंपाक करायचा असेल आणि काही सुचत नसेल तर आपल्या पटकन लक्षात येतं ते म्हणजे झुणका भाकरी, पिठलं भाकरी. अगदी ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत सर्वांच्याच आवडीचं. घरात आईने कधी विचारलं झटपट असं काय करायचं तर आपण पटकन आईला म्हणतो पिठलं भाकरी बनव, झुणका भाकरी बनव. म्हणजे बघा अगदी पारंपरिक पद्धतीने फार पूर्वीपासून अगदी झुणका भाकर, पिठलं भाकर सर्वांच्याच आवडीचं. नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पिठल्याचे प्रकार तसंच झुणक्याचा प्रकारसुद्धा इथे बघणार आहोत. यामध्ये ताकातलं पिठलं, साधं वैरून केलेलं पिठलं आणि त्याचबरोबर इथे आपण झुणकासुद्धा बघणार आहोत. अगदी झटपट होणाऱ्या ह्या तिन्ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला आपण आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. त्यामध्ये सर्वात आधी आपण ताकातलं पिठलं बघणार आहोत. त्यासाठी एक वाटी मी इथे ताक घेतलेलं आहे. ताक जास्त आंबट घ्यायचं नाही, तर याच वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. तर एक वाटी ताक, त्यासाठी आपण इथे एक वाटी पाणी घेणार आहोत. ताक जास्त जर आंबट असेल तर इथे पाण्याचं प्रमाण थोडं कमी अधिक होऊ शकतं, कारण यामध्ये आपल्याला पाणी वाढवावं लागेल. त्यासाठी ताक जास्त आंबट घेऊ नका. आता इथे एक वाटीच मी चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्ध टाकून घेते आणि छान असं पूर्ण यातल्या गुठळ्या मोडून घेते आणि राहिलेलं आपण ते नंतर टाकून घेणार आहोत. तर असं बघा आपल्याला पूर्ण छान यामधल्या गुठळ्या मोडून काढायच्या आहेत. यामुळे जे ताकातलं आपण पिठलं करणार आहोत ते छान असं तयार होतं. आता बघा सुरुवातीच्या सर्व गाठी मी यातल्या मोडून घेतलेल्या आहेत. आता जे राहिलेलं चणा डाळीचं पीठ आहे ते सर्व मी आता टाकून घेते यामध्ये आणि परत यामधल्या गुठळ्या मोडून घेते. दोनदा पीठ आपण यासाठी टाकलेलं आहे की गुठळ्या मोडायला आपल्याला सहज सोप्या जातात. तर बघा आता पूर्ण यातल्या गुठळ्या मोडून झालेल्या आहेत. आता आपण पिठलं फोडणीला सुद्धा घालूयात. तर त्यासाठी मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. इथे पाऊण पळी एवढं तेल टाकलेलं आहे मी. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान फुटल्यानंतर इथे जिरं घातलेलं आहे. तर इथे पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घातलेलं आहे. आता इथे चार हिरव्या मिरच्या, तिथे चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा तसंच कोथिंबीर छान मिक्सरमध्ये याचं वाटण तयार करून घेतलं किंवा तुम्ही ठेचून जाडसर वाटणसुद्धा करून घेऊ शकता. आणि हे तेलामध्ये छान असं परतून घेतलं. मिरच्या कच्च्याच वापरलेल्या होत्या त्यामुळे वाटण छान असं परतून घ्यायचं. आणि या पिठल्यामध्ये आपल्याला मसाल्याचा अजिबातही वापर करायचा नाही. आता इथे टाकलेला जो आपण वाटण किंवा ठेचा आहे तो छान असा परतून घ्यायचा. आता इथे आपण यामध्ये पाव चमचाच हळद घालणार आहोत. तर हळदसुद्धा इथे परतून घेणार आहोत आपण.
आणि आता हळद परतून झाल्यानंतर आपण ताकामध्ये जे चणा डाळीचं पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं आपल्याला ते मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. आता बऱ्याचदा हे ताकातलं जे पिठलं आहे तर ते याच्या वड्यासुद्धा पाडून तयार केले जातात आणि तसंही खाल्लं जातं, पण विदर्भात खास करून याच्या वड्या तयार केल्या जातात. आता भांड्याला जे काही थोडं ताकाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेते. तर बघा इथे थोडं अगदी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता छान आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता आपल्याला सतत हे छान असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या तयार व्हायला नको, तर लगेचच हे घट्ट होतं. आणि आपल्याला वड्या तयार करायच्या असल्यामुळे इथे आपण एक वाटी ताक, एक वाटी पाणी आणि एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे याच्या वड्या छान अशा तयार होतात. तुम्हाला वड्या तयार करायच्या नसतील तर इथे बेसन पिठाचं प्रमाण थोडं कमी घेतलं तरीही चालेल. आता झाकण ठेवून पाच मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे आणि बघा हे जे आपलं ताकातलं जे पिठलं आहे ते भांड्यापासून वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे छान असं शिजल्या गेलेलं आहे. आता एका ताटाला आपण थोडं तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे वड्या अगदी सहज ताटाच्या वेगळ्या होतात. तर अगदी बघा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, हाताने पूर्ण असं पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावर ताकातलं पिठलं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बघा प्रवासात सुद्धा अशा प्रकारचं पिठलं तयार करून नेलं जातं आणि आता ग्रामीण भागात तर बघा बरेचदा हे अशाच प्रकारचं पिठलं तयार करून खाल्लं जातं. आता यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि आता आपल्याला पंधरा मिनिटासाठी हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर आपण याच्या वड्या तयार करून घेणार आहोत. तर बघा इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता हे मिश्रण सेटसुद्धा झालेलं आहे छान. तर आता याच्या वड्या तयार करून घेणार आहोत. तर सुरीने आपल्याला अशा पद्धतीने छोट्या मोठ्या किंवा तुम्हाला कुठल्याही आकाराच्या आवडत असतील तशा वड्या तयार करून घ्यायच्या. तर बघा हे आता मी वडी मला काढूनसुद्धा दाखवते. तर बघा हातात अगदी सहजपणे ही वडी मला काढता येते आणि ताटाच्या वेगळीसुद्धा झालेली आहे. तर बघा हे ताकातलं पिठलं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पिठल्याचा दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर बघा तेच भांडं मी परत गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये तेल टाकून घेते. तर इथे एक ते दीड पळी एवढं मी तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि मोहरी छान अशी फुटल्यानंतर इथे पाव चमचा एवढं जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं फुलू दिलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. कांदा हलकासा थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये आपण पुढचं साहित्य टाकून घेणार आहोत. बऱ्याचदा बघा आता जे वैरून पिठलं तयार केलं जातं यामध्ये थोडं टोमॅटो किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरी असेल तर कैरीचासुद्धा वापर केला जातो. आता इथे चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर ज असं जाडसर मी ठेचून घेतलेलं आहे. आणि आता हा तयार केलेला जो ठेचा आहे लसूणचा तो टाकून घेतलेला आहे. यामध्ये मिरचीचा वापर केलेला नाही.
आता लसूण आलं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि आता यामध्ये आपण कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे बघा पाव चमचा एवढी धनापूड टाकलेली आहे. त्यानंतर इथे आपण पाव चमचा एवढा गरम मसाला टाकलेला आहे आणि यामध्ये आता हळद टाकून घ्यायची आहे. तर हळदसुद्धा इथे मी टाकून घेतलेली आहे आणि इथे चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. मी इथे एक चमचा भरून लाल तिखट टाकलेला आहे, कारण आपण जे वैरून पिठलं तयार करणार आहोत तर ते छान झणझणीत असं आपल्याला तयार करायचं आहे. आणि इथे पाव चमचा एवढी कसुरी मेथी टाकलेली आहे. या पिठल्यामध्ये कसुरी मेथी आवर्जून टाका आणि कसुरी मेथी जर नसेल, हिरवी मेथी जर असेल तुमच्याकडे ताजी तर ती थोडी चिरून यामध्ये टाकली तरीही चालेल. तर आता इथे आपण छान हा मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर मी इथे सुरुवातीला एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि नंतर परत इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, असं दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे यामध्ये आपण गरजेनुसार चणा डाळीचं पीठ टाकून घेणार आहोत. तुम्हाला पिठलं पातळ घट्ट कसं हवं आहे त्यानुसार इथे चणा डाळीच्या पिठाचं प्रमाण कमी अधिक ठेवायचं. आता बऱ्याचदा गाठीचं सुद्धा पिठलं तयार केलं जातं, म्हणजे यातल्या ज्या गाठी आहेत त्या जास्त प्रमाणात अशा मोडल्या जात नाहीत. तर पण आपण इथे गाठीचं पिठलं तयार करत नसल्यामुळे बघा आपल्याला छान यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. छान असं प्लेन पूर्ण हे पिठलं आपल्याला तयार करायचं आहे, म्हणजे हे पिठलं खायला एक वेगळीच मजा येते बघा. आणि विदर्भात याच पद्धतीचं पिठलं तयार केलं जातं. तर आता यातल्या पूर्ण गाठी मी मोडून काढलेल्या आहेत आणि छान आपल्याला यावर झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा यातलं जे काही तेल असेल ते छान वर येतं यावर. तर अगदी आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलेलं होतं आणि आता झाकण काढून बघितलं, बघा छान वर तेल आलेलं आहे. आता यावर बारीक चिरून घेतलेली आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता असं छान गरमागरम वैरून घेतलेलं हे पिठलं तुम्ही अगदी भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर अगदी ताव मारून खाऊ शकता, इतकं हे चवीला भारी तयार होतं. तर बघा पिठलं आता तयार झालेलं आहे. आता आपण झुणका तयार करणार आहोत. तर झुणका तयार करत असताना यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त वापरलं जातं. तर दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे मी इथे. अर्धा चमचा मोहरी तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकायची आहे. मोहरी बघा छान फुटल्यानंतर इथे पाव चमचा मी जिरं टाकलेलं आहे. आणि आता झुणका तयार करत असताना इथे आपल्याला कांद्याचं प्रमाण जास्त वापरायचं आहे. त्यासाठी इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण यामध्ये भरपूर असेल तर झुणका खायलासुद्धा खूप छान लागतो आणि चवीलाही छान तयार होतो. तर बघा आता कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्तही लाल असा हा कांदा आपल्याला करायचा नाही.
तर आता इथे या झुणक्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडी बारीक कैरी टाकू शकता, इथे हिरवी मेथीसुद्धा टाकू शकता, त्यानेही झुणका आणखीनही चविष्ट असा तयार होतो. आता कांदा आपला परतून झाल्यानंतर इथे चार ते पाच लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर छान असं जाडसर ठेचून घेतलेलं आहे आणि यामध्ये छान आपण परतून घेणार आहोत कांद्याबरोबर. आता छान लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये आता काही कोरडे मसालेसुद्धा टाकून घेणार आहोत आपण. तर आता अशा पद्धतीने हा पारंपरिक झुणका तयार केल्यानंतर हा भाकरीबरोबर अगदी चपातीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आता इथे पाव चमचा धनापूड, पाव चमचा गरम मसाला, तसंच हळद आणि चवीप्रमाणे आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता झुणक्यामध्येही मी एक चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे, कारण हा आपण झणझणीत असा झुणका तयार करणार आहोत. आणि त्यानंतर अर्धा चमचा कसुरी मेथी इथे टाकलेली आहे. तर झुणक्यामध्येही कसुरी मेथी आवर्जून वापरा. तसंच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तेलामध्ये कोथिंबीर छान अशी परतून घेतल्यामुळे तिचा सुगंध सर्व आपल्या या झुणक्याला लागतो, त्यासाठी तेलामध्ये कोथिंबीरसुद्धा आवर्जून टाका. आता सर्व साहित्य छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चणा डाळीचं पीठ टाकायचं आहे. तर इथे आपण एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे चणा डाळीचं पीठ गॅसची स्पीड कमी ठेवून पाच मिनटं छान असं या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर बघा छान आता मी हे मसाल्यामध्ये चणा डाळीचं पीठ अशा पद्धतीने परतून घेत आहे. म्हणजे बेसन पीठ छान असं परतून घेतल्या जाईल, त्या घेतल्यामुळे तुमचं जे पिठलं आहे ते चिकट असं तयार होत नाही, छान सुटसुटीत असं हे पिठलं तयार होतं. त्यासाठी इथे जे चणा डाळीचं पीठ आहे ते छान भाजून घेणं खूप गरजेचं आहे. यातल्या ज्या काही मसाल्याच्या गुठळ्या असतील त्या पूर्ण आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे कुठे मसाला कमी अधिक असा लागणार नाही. त्यासाठी बघा मी सर्व असं हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने आपण अडीच वाट्या पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. या पिठल्यामध्ये थंड पाण्याचा वापर अजिबातही करायचा नाही, त्यामुळे सुद्धा पिठलं चिकट असं तयार होईल. आता बाजूला दुसऱ्या गॅसवर पाणी गरम होण्यासाठी ठेवून देते आणि आता आपण जे चणा डाळीचं पीठ आहे ते छान असं परत भाजून घेणार आहोत. छान असं खमंग भाजल्यानंतर बेसन पिठाचा भाजण्याचा सुद्धा एक छान सुगंध येतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि आता बघा यामधल्या सर्व गुठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये जे गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं ते घालून घेणार आहोत, पण त्याआधी इथे चवीप्रमाणे मी मीठ घालून घेते, कारण मीठ आता बघा अशा पद्धतीने बेसन पिठामध्ये टाकून घेतल्यामुळे आता आपण गरम पाणी जे यामध्ये टाकणार आहोत त्यामुळे मीठ सगळीकडे एकसारखं असं लागलं जातं. तर इथे आता आपण परत एकदा छान हे मीठ यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
आणि अशा पद्धतीने तुम्ही बेसन पीठ भाजून वेळेवरसुद्धा यामध्ये गरम पाणी टाकलं तरीही चालतं, म्हणजे तुम्हाला जेवणाच्या वेळेवर छान गरमागरम असं हे पिठलं खायला मिळतं. तर हे बेसन पीठ आधी भाजून ठेवलं तरीही चालेल. आता यामध्ये पाणी टाकून घेते. तर इथे अडीच वाटी पाणी आपण ठेवलेलं होतं गरम होण्यासाठी. तर यामधलं तुम्हाला झुणका छान असा कोरडा हवा आहे, थोडा पातळ हवा आहे, त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठेवायचं. पण जास्त जर तुम्ही सुरुवातीला कोरडा केला आणि तुम्हाला जेवायला वेळ असेल तर झुणका अधिकच कोरडा होतो. त्यासाठी इथे यामध्ये पाणी तुम्हाला गरजेनुसार तुमच्या टाकायचं आहे. जास्त वेळ झुणका ठेवायचा असेल तर जास्तही कोरडा असा तयार करू नका, त्यामुळे तुम्हाला अडीच वाटी मी इथे पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि छान असा एकदा हा परतून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा झुणका तयार झालेला आहे. तर इथे वैरून घेतलेलं पिठलं तयार झालेलं आहे अगदी आपलं, आणि ताकातलं पिठलंसुद्धा वड्या पाडून छान असं तयार झालेलं आहे. त्याचबरोबर झणझणीत असा झुणकासुद्धा तयार आहे. यामधलं तुम्हाला कुठला झुणक्याचा पिठल्याचा प्रकार आवडला आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा अशीच पिठलं झुणका नक्की करून बघा आणि कसं झालं ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अजूनपर्यंत चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.